हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे नाश्ता करायला बाहेर. तरी निर्वी एक्सायटेड आहे, तिला खूप इडली आवडतात आणि हे मोठं फेमस आहे इकडं सेक्टरमध्ये आहे, ऐरोलीमध्ये. खूप छान आहे गणेश डोसा म्हणून सेंटर. खूप गर्दी असते इथे पॅकिंगसाठी पण आणि सगळ्याच गोष्टींसाठी, म्हणजे पार्सलसाठी पण तेवढीच लाईन असते. आणि आपल्याला इथे खाऊन म्हणजे खायचं असेल उभं राहून तर इथे सुद्धा खूप लाईन असते. आलेलं आहे आपलं इडली आणि वडा. सांबार इथलं खूप टेस्टी असतं आणि ही चटणी जी आहे ना एक्स्ट्राची, ती दुसरं खूप छान आणि टेस्टी लागते. सो निर्वीला मी भरवत होते, त्याचबरोबर माझं देखील आलेलं आहे. मी अनियन उत्तप्पा मागवला होता, निर्वी तिचा खाते आणि मी देखील माझी सुरुवात केली होती मस्तपैकी. सो छान आणि टेस्टी. आणि ह्यांना कसं खाताना म्हणे व्हिडिओ काढत जाऊ नका, खाताना काढला नाही तर समजणार कसं माणसाला, त्याच्यामुळे मला काढावा लागला आणि मी काढतच होते. तर ठेवला होता तसाच मोबाईल मी आणि ह्यांचा हातमध्ये येत होता, त्याच्यामुळे म्हणाले बघ माझा हातमध्ये येतोय, कसा होईल तो व्हिडिओ. मग ते म्हणाले थोडंसं क्लिक करा आणि बाकीच्या नंतर हे करून टाकतो. मला अनियन उत्तप्पा आणि स्पेशली ना मला मसाला डोसा साऊथ इंडियन फेमस मला आवडतं. गणेश डोसा या दुकानाचं नाव आहे, गणेश डोसा, आणि आजूबाजूचा परिसर आहे रोडचा. आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना घुमट जो डोम, तो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मेमोरियल आहे. सेक्टर सोळाला डीमार्टच्या बाजूलाच आहे. इथेच गाडी आम्ही पार्क केली होती आणि आता आम्ही खाऊन पिऊन झाल्यात, आता निघतोय.
फायनली डोस. बाई, गाडी येते, बस तिथे जाऊन उभी राहा.
आम्ही निघालो आहोत. बघू आता एक राऊंड मारण्यासाठी हे नेत होते की चल एक राऊंड मारून येऊया म्हणून. सुट्टी होती यांना गणेश चतुर्थीची, तर आम्ही म्हटलं एक राऊंड मारूनच येऊया. इकडचा परिसर खूप छान आहे, ते बाजूलाच डीमार्ट आहे आपलं छान असं. आणि ते सार्वजनिक गणपती म्हणजे मोठे असे खूप आहे तिथे बघायला गेलं तर बघू शकता आपण. आणि एरिया खूप शांत असतो, मस्त आहे आणि शांत आहे. आणि ते पण दाखवतो तुम्हाला मी.
ए बावळट, इथून ह्या रस्त्याने डीमार्टचा रस्ता येणार आहे, पण इथूनच जाणार आहोत. हा, अगं हा बघ ना कसा करतोय गाडी चालवतोय.
इकडेच आहे वाटतं नऊ दहाला तो प्रोग्राम. काय बघितलं जत्रा ते चालू होणार आहे ते. इकडे बघा गणपती बाप्पा दिसलाच नाही. हे वाटतं दोन दिवस अगोदरच आलेत ना?
आणि आता आम्ही चाललो परतीच्या मार्गावर.
मंगळ.
तर आम्हाला दिसले आहेत गणपती बाप्पा ह्या छोट्याशा कारमध्ये. क्यूट आहे अशी गणपती बाप्पांची मूर्ती. निर्वी म्हणते काय आहे, तर म्हणे मी गणपती बाप्पा आणि हा दिवा कोळीवाड्याचं हे आहे प्रॉपर असं नाव लिहिलेलं आहे. इथून आता बघतो तुम्ही बाहेर निघतोय, वरती ब्रिजचं काम देखील चालू आहे, त्याच्यामुळे हा रस्ता थोडासा बंद केलेला आहे. मग आपण राईटला फिरत जाणार आहोत, बघू शकता. आणि कधी चालू होईल काय माहिती. ज्यावेळेस मी गाडी शिकायला यायची त्यावेळेस छान होता, म्हणजे सरळ असं यायला टर्निंग मारायला लागायची नाही. पण इथे काम चालू असल्यामुळे हा रस्ता बंद आहे. आपण राईटला घेतोय. इथे बाजूलाच रिलायन्स असं मोठं हे आहे, जिओचं रिलायन्स छोटा मिनी मार्ट आहे इकडे. आणि हां, मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते, तर ते स्मारक इथे आहे, आपण बघू शकता. हा एरिया जो दिसतोय ना तुम्हाला तर दिसेलच थोडं पुढे गेल्यानंतर. ते बिल्डिंगचं काम नवीन चालू आहे, कन्स्ट्रक्शन, त्याच्यामुळे पॅकिंग एरिया आहे. आणि हां बघा, हा जो दिसतोय ना आता हे समोरचं व्हाईट कलरचं, तर हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक. तर इकडून पुढून हा जो गेट आहे ना इकडे जावं लागेल तुम्हाला. आता आम्ही इथून लेफ्ट मारून घरी जाणार आहोत. आणि इथे गुरुद्वारा पण आहे आणि इथे हेगडे भवन म्हणून आहे. मोठे मोठे प्रोग्राम जे असतात ते ह्या हेगडे भवनला होत असतात. आणि इथून पुढे गेल्यानंतर लेफ्टला ना गार्डन देखील आहे, पण आता पावसात ना आम्ही कधी गेलेलो नाही आहे. इथून टर्न मारायचं आहे आणि इथे लेफ्टलाच आहे. इथे स्कूल पण आहे पुढे, त्याच्यामुळे ते सिम्बॉल आहे तसं दिलेलं. आणि इथे लेफ्टला गार्डन आहे, जे झाडं दिसतात ना तुम्हाला, ते इथे गार्डन आहे छानपैकी. आणि चला आता ह्या रस्त्याने सरळ जाऊया. मध्येच इथे फ्रंटला इथे ना गणपती बाप्पांच्या मूर्त्या ज्या आहेत ना, तर त्यासाठी इथे लावलेलं आहे. नक्षत्र उद्यानाचं नाव आहे या गार्डनचं.
तर इकडे गणपती बाप्पांसाठी खूप साऱ्या गाड्यांची रहदारी झाली होती. मग यांनी राईटला टाकली गाडी, कारण की इथे हाल म्हणजे हालतच नव्हत्या, जायला टाईम खूप लागला असता. आणि गणपतींच्या मूर्त्या घेण्यासाठी आलेल्या आहेत आणि ते ढोल ताशा पथक देखील असतील आणि छोटासा सेंटर असा बनवलेला आहे त्यांनी गणपतींच्या मूर्तींसाठी. जो तो आपला हातात घेऊन जाते, कोणी गाडीतनं घेऊन जाते, जशी जशी आपली इच्छा बाप्पांना नेण्याची. सो हे इथे चाललेलं आहेत. हा बघा छोटासा गणपती बाप्पा, हे अजून गेले नाही आहेत. आणि ते जाऊन आता आम्ही लेफ्टला जाणार आहोत आपल्या घरी जाण्यासाठी.
निर्वी गाडी चालवते माझी.
थांब थांब, ब्रेकर आलाय, थांब, ब्रेकर आलाय, थांब. हा, दे आता.
ते बघा निर्वी कशी गाडी चालवते, एक्सेलेटर देते मस्तपैकी.
आलो आलो.
हरी बाप्पाची गाडी चालवते. शिकली पोरगी आमची. आई शपथ, काय खरं नाही बाई ड्रायव्हर.
गाडी यांची गाडी थोडी बंद झाली होती म्हणून आम्ही यांच्या भावाची गाडी घेऊन आलो होतो, कारण की बाहेर जायचं होतं तर. आणि ते गॅरेजसाठी आम्ही ह्या रूटने आलो होतो. सो गॅरेजवाला पण आता बंद आहे सकाळचा, तर आमचा पोपटच झाला.
भैया.
आता आम्ही सरळ घरी जाणार. ह्यांनी गाडी धुतली तर गाडी धुतली तर फोर्सफुली पाणी टाकलं, पाणी टाकल्यामुळे त्याच्यामुळे आतमध्ये पाणी जाऊन ते अडकलं, त्याच्यामुळे इंजिन काही चालूच होत नव्हतं. तर स्टार्टअप करत होते पण ते होतच नव्हतं.
एवढं सकाळी सकाळी.
काय खाणार आहे?
आणि तुला काय खायचं?
सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर आपण आलेलो आहोत संध्याकाळी, आता वाजलेले आहे साडेसहा. आलोय आपण ठाण्यामध्ये, थोडंसं शॉपिंग करायचं होतं त्यासाठी. आणि आपण चाललोय आता तीन हात नाक्याला ठाण्याच्या. तर बघू शकता इकडे मोठे मोठे मंडप आहेत गणपतीचे, सार्वजनिक असे मोठे असे मंडळ आहेत जे गणेशोत्सव हे करतात. खूप सुंदर असं हे आहे. इकडे देखील आहे डेकोरेशन मस्त आहे इकडे. महाकाली डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, म्हणजे प्रत्येक सोसायटीचे वगैरे वेगवेगळे असे आहेत.
छान आहे ना? आपण कधी ते गणेश जयंती त्या दादाने ऑर्डर दिला हो तुला. तो मोठा घेतलेला एक छोटा होता. पण पण आहे. हा. त्या ग- त्या गण्याच्या पप्पा, गण्याच्या पप्पाने, त्या दादाच्या पप्पाने छोटा घेतलेला ना, त्या लोकांनी मोठा आणलेला ना उचलून चार जणांनी.
इकडे आहे कल्याण ज्वेलर्स, ठाण्यातलं मोठं असं फेमस मानसरोवर.
तिथंच कुठेतरी होता तो, तो सेल संपला असेल मग. काम नव्हता, सेल लावला. आपली गाडी में लाईट भी होती.
आजी मेरी आहे.
मस्त वाटतं.
हम्म, शांत वातावरण आहे एकदम. माझी पाच पाखाडी, म्हणजे आपण पाच पाखाडीला आलोय फिरत फिरत असं छान. हे बघा इकडे क्यूट छान आहे ना रेस्टॉरंट.
शांततेचा असा एरिया आहे, पण वाहनांची रहदारी असतेच इथे. आणि छोटंसं असं गार्डन बनवलेलं आहे अं, वरिष्ठ लोकांना असं बसण्यासाठी पद्धतशीररित्या.
खूप थंड वाटतंय.
हा, आणि वातावरण पण असं थंड आहे, छान. पाऊस तर आज नाहीये मे बी. खूप सुंदर वाटतंय, छान वाटतंय. हवा पण गारगार येते एकदम. लॉंग ड्राईव्हला आलोय मस्त.
ते नाथ नाका.
तीनाथ नाक्याला आलेलो आहोत.
आणि हरिनिवास बिल्डिंग,
हे काय?
हरिनिवास बिल्डिंग,
हरिनिवास बिल्डिंग अशी काय आहे?
हरिनिवास
मोनालिसा स्ट्रक्चर तर खूप छान वाटतं.
त्याला हरिनिवास बोलतात.
अच्छा,
हा डान्स नाही करते सेव्हन्टी वन
कॅरियर बेस्ट इन लगेज या लोकांनी बसवलेलं आहे इथे. गावदेवीला आलोय ना? हम्म, ठाण्यातलं गावदेवी इकडे आलोय आपण. आधी ज्या आम्ही ज्यावेळेस फिरायला यायचो असं, तर ह्या गावदेवी इथेच म्हणजे शॉपिंगला यायचो. हे मोठं असं गावदेवीचं मैदान आहे मोठं, इथे गार्डन वगैरे आहे आणि मस्त म्हणजे
ग्राउंडच्या खाली पार्किंग आहे.
शॉपिंगसाठी खूप यायचो म्हणायला गेलं तर. सुंदर
बाबू, वापस आपण ठाण्यातच आलो.
बॅग्स वगैरे माझ्या सगळं म्हणजे इच अँड एव्हरीथिंग मी इकडेच करायची. हा मार्केट आहे पूर्ण.
बॅग मला पण घ्यायची.
इकडचा बॅग वगैरे, चप्पल्स वगैरे, इच अँड एव्हरीथिंग म्हणजे कानातल्या ह्याच्यापासून सगळ्या गोष्टी इथे मिळतात स्वस्त, जसं हवंय तसं.
हो हो,
हे गावदेवी मैदान आहे, गावदेवीच्या इथे
पार्किंग आहे भाई. अंडरग्राऊंड पार्किंग आहे.
निघालोय आपण.
मोबाईल होते काय?
हम्म, तो स्टँडच घ्यायला पाहिजे.
हा, ते घेऊन टाक.
हातात होल्ड होते पण तेवढं कसं तोंड माझं असं कव्हर होत नाही ना. घेणार आहे स्टँड आता, एक स्टँड तर घेतलाय. अनबॉक्सिंग आपण घरी गेल्यानंतर दाखवेन मी तुम्हाला काय घेतलंय ते, सरप्राईज असणार आहे. सो बघूया आपण घरी गेल्यानंतर, ठीक आहे. जेवढं मला कव्हर करता येतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते आपल्या या व्लॉगमध्ये, ठीक आहे.
American watch company. इथे फ्रेम मेकर्स आहेत खूप छान अशा. ठाण्यात म्हणजे काहीच कमी पडत नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल असणार आहेत, फक्त तुम्हाला शोधावं लागणार आहे. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये म्हणजे शोध असला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा, तर तुम्हाला समजेल की काय कुठे मिळतं असं. आता आम्ही म्हणजे जिथे ज्यावेळेस, तर आता आपण पोहोचणार आहोत दादाजी कोंडदेव स्टेडियमला, ठाण्यातलं जे मोठं स्टेडियम आहे, तर तिकडे आपण जाणार आहोत. दाखवते मी तुम्हाला. इकडे भरपूर असे पोलीस आहेत तैनात आणि हे स्टेडियम असणार आहे मोठं. हे वाला जे पाठी दिसतंय माझं, हे मोठं स्टेडियम आहे दादाजी कोंडदेव म्हणून. हे वाला तर हे स्टेडियम आहे ठाण्यातलं दादाजी कोंडदेवरून. आणि इकडून पुढे आपण ब्रिज वरून जाणार आहोत. ब्रिज दाखवेन मी तुम्हाला कसं आहे, काय आहे आणि किती छान बनवलं आहे ते. आणि सुविधा पण छान आहे, म्हणजे जास्त आता ट्रॅफिक होत नाही या लाईनला, आणि सोयीस्कर असं म्हणजे रस्ता बनवला आहे. ठीक आहे, आता आपण या ब्रिज वरतून जाणार आहोत. मी तुम्हाला ब्रिज दाखवते कशा पद्धतीने बनवलेला आहे आणि किती सुंदर असा आहे. साकेत, कळवा आणि बेलापूर तिन्ही याच्यावरून आपण जाऊ शकतो आणि सोयीस्कर पडतंय. आभाळ किती असं काळा निळा झालेला आहे, खूप सुंदर असा पाऊस पडणार आहे जोराचा. आपण आलो होतो त्यावेळेसच वाटत होतं. बघा किती छान व्ह्यू वाटतोय इकडे, बघण्यासारखं आहे.
ते पण दाखव.
काय
जाऊ द्या.
तो एक ब्रिज आहे, आता आपण तिकडून जाणार आहोत. ते सी लिंक आहे ना, लिंक वर सी लिंक आहे, सी लिंक.
आणि किती थोड्या मिनिटांमध्येच आपण तो ब्रिज, ह्या ब्रिजवरून जिथून आपण चाललोय, तर पटकन आपण कळव्याच्या इकडे आपण उतरणार आहोत. म्हणजे किती छान आहे, बरं आहे लवकर येण्यासाठी. पहिले एवढा मोठा राऊंड मारून यावं लागत होतं. खूप इझी वे आहे. जितेंद्र आव्हाड साहेबांचा हे लागलेला आहे. तर आता आपण पोहोचणार आहोत कळव्याच्या इथे. कळव्याला कळव्याला पोहोचलो आपण. हम्म, छान असं इथे कळव्याचं हॉस्पिटल पण असेल, महानगरपालिकेचं गेले वाटतं ते.
मजा नाही अरे.
मानवच होईल भलं जर एकोप्याने राहता आलं. निरंकारी बाबा. हे आहे दिवा, दिव्याचं आहे ना स्टेशन, दिवा, दिवा स्टेशन. हा बघा दिसतोय तो पॅसेज. तर हे दिवा स्टेशन झालेलं आहे रिसेंटली आत्ताच. ऐरोलीच्या अगोदरचं जे ठाण्यातून निघतो आपण त्यावेळेस लागतं. आणि मोठ्या अशा बिल्डिंग ज्या दिसतात त्या ग्रीन वर्ल्डच्या आहेत आपल्या इथल्या. हा, ज्यावेळेस मी कॉलेजला जायची. आभाळ पूर्ण भरलेलं आहे, पाऊस कधी पण पडू शकतो. आणि आता आपण दहा मिनिटातच आपल्या घरी जाणार आहोत. So let's see.
मोठ्या मोठ्या अशा हे आहेत, मोठ्या I T I company आहेत, कॅपजेमिनी वगैरे. आता दिसणार नाही, त्या साईडने आलं असतं तर दिसलं असतं. तर या साईडलाच आहे. हे बघा, दिसत असेल नाव तुम्हाला तर, कॅपजेमिनी. हे आहे माइंड स्पेस. आणि पुढे असणार आहे नेवा गार्डन. नेवा गार्डनच्या इथे आलो आपण आता. वॉकिंग एरिया आहे हा, म्हणजे जॉगिंगसाठी एरिया आहे हा. तुम्ही बघू शकता कल्प क्रोमा वगैरे आहे. I love Airoli. आपण फायनली पोहोचलेलो आहोत ऐरोलीला.
नाही आहे. दादा पॉईंट नाही ना.
आपण तीनच्या मार्केटला जाणार आहोत आपण इथून. तीनचं मार्केट आहे की नाही माहिती नाही, फ्रायडे मार्केट असतं आपल्या इथे ऐरोलीला. पण मग जाऊ आता, काय जेवण तर आहे व्यवस्थित. सात वाजले, ऐरोलीला पोहोचलेलो आहोत. हे आहे आपलं पारसिक बँक. आणि तुम्हाला दाखवते इकडे मोठं असं हे आहे कोकण फिश करी म्हणून मोठं असं हॉटेल जे आता रिसेंटलीच झालेलं आहे. दाखवते पुढच्या स्टर्नला आहे. इकडे आपण आतमध्ये जाणार आहोत. थांब रे दादा, जाऊ दे आम्हाला.
आपण थांबलो असतो तर त्याला फिरवायला नसतो.
हा, सो इकडेच असणार आहे. हे आहे गावदेवी मैदान ऐरोलीतलं. आणि हे बघा, हे मोठं असं जे बनलेलं आहे ते आहे कोकण फिश करी. मोठं आहे हॉटेल, नवीन रिसेंटलीच झालेलं आहे. इथे आहे पाण्याची टाकी, पाणी आपल्याला सप्लाय इकडूनच होतं, पिण्याचं पाणी. इकडे मोठं असं हे आहे बँक्वेट, सत्र बँक्वेट महावीर ग्रुपचं. हे बघा गावदेवी मोठं ऐरोली टॉवर आहे, मस्त असं बांधलेलं आहे. आणि हे मोठं फेमस असं आपल्या इकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, Datta Meghe college engineering Airoli, Datta Meghe college.
वरती मिररला पकडलं.
कोणतं खायचं? हा,
म्हणजे ते आपण खायला येतो ते हे हॉटेल वृषाली, जिथे आपण जेवायला येतो कधी असं बाहेरचा प्लॅन झाला तर. आणि चायनीज वगैरे जर खायचं असेल तर आपल्या गार्डनच्या समोरचं आहे, तर मी तुम्हाला दाखवते इथे.
मेनूला काय घ्यायचं आहे?
हम्म. मंदिर आहे हे अय्यप्पा गण महागणपती समाज मंदिर आहे अय्यप्पांचं मोठं असं. आणि हे गार्डन एरिया आहे सेक्टर तीन मधला. इथे आहे गार्डन आहे आपलं आणि त्याच्या ऑपोजिटलाच असणार आहे. म्हणजे आपण चायनीज खातो. चायनीजचं चालू आहे की नाही चॉपस्टिक मध्ये, इथेच असेल बघा चॉपस्टिक. तर इकडे आपण चायनीज खातो. चायनीज मटेरियल इथे छान मिळतं. आणि ते आपलं आहे मार्केटची लाईन. तर चला, इकडे रो हाऊसेस पण आहेत.
ते इथे लेफ्टला आहे ना ते?
हा, पहिल्याच लेफ्टला. तुम्ही इथे थांबलात तरी चालेल, मी जाईन.
दाखव मला. काय पाहिजे? रोटी.
आम्ही आलो, आता भूक लागली आहे, तर इथं काय खायला असं मिळालं नाही.
आपण आलोय पाणीपुरी खायला.
मिळालं असतं पण थांबायला तिथे जागा नव्हती आणि मग ट्रॅफिक लागलं असतं, म्हणून आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी इथे रोजचं आहे आमचं सेक्टर तीनमध्ये ठरलेलं, तर इकडेच पाणीपुरी खातात हे आणि मला कधी घेऊन आलं तर इथेच आम्ही खातो.
सो भूक लागली आता, सात वाजले, सात दहा. खाऊया. नीरूनी काय घेतलंय बघा. काय आहे?
नीरूनी घेतलं होतं आलूचं आहे, तर हे घेतलं होतं प्रभातचं आईस्क्रीम आणि आम्ही घेतली पाणीपुरी खायला.
ठीक आहे, प्रभात फ्लावर. पण न सांगताच आला, पूर्ण भिजायलाच झाला.
तर टेस्टी पाणीपुरी खाऊन झालेली आहे. आता आपण घरी जाऊ.
एवढ्या जोर जोरात आला की विचारून सोय नाही. काचांवरती पाणी बघा. आणि हिच्या पप्पाने ठेवलेला छत्र्या आतमध्ये डिक्कीमध्ये. निर्वी म्हणते आतमध्ये ठेवायची गरज का होती, आम्ही भिजलो नसतो ना. दुसराच पडला आणि गेला सुद्धा.
फायनली आपण घरी पोचलेलो आहोत. बघत असाल तुम्ही अवतार माझा असं झालेला आहे प्रवासामधून. आणि पाऊस पण इतका पडला की एन मोमेंटला इकडे निर्वी पण भिजली.
आम्ही भिजलो.
निर्वी बोलत होती पप्पांना, कशाला ह्यांनी ठेवली छत्री आतमध्ये, नाही तर भिजलो नसतं.
हे बघ, हे बघा, हे बघ,
हे बघा असे भिजलोय आम्ही. आणि आता मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार ज्याच्यासाठी आपण गेलो होतो. तर चला दाखवते मी तुम्हाला.
हे बघा माझे
निर्वीने हे घेतलेलं आहे प्यायला, ठीक आहे. आणि हे आहे आपलं, तर आपण अनबॉक्सिंग करूया.
अनबॉक्सिंग. चला,
चला
केलं केलं. मम्मी बघा, हे अनबॉक्सिंग केले मम्मीने, आता ती खोलत आहे. हे बघ
तर आपण
मम्मी, हसू नको, दात दिसत आहेत. हे बघा, हे बघा, ह्याला खोलायचं पण चांगलं आहे. हे बघा, हे बघ,
आणि आपण हे आणण्यासाठी गेलो होतो ठाण्यामध्ये. रिसेंटली मिळालं तर म्हटलं घेऊनच टाकूया, परत आणि कधी मिळते कधी नाही. तर हे घेतलं आहे आपण पद्धतशीर छानपैकी. म्हणजे मोबाईल मी मला इकडे तिकडे ठेवावा लागायचा की जसा की डब्यांवरती ठेवा, कुठे स्टँडला कुठेतरी अडकवून ठेवा, तो स्टेबल बसायचा नाही, व्यवस्थित हे करायला यायचं नाही. तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आता सध्या ह्याचं घेणार नाही. तर मी सगळे एकत्रच घेणार होते, रिंग लाईट वगैरे, ट्रायपॉड वगैरे. आणि प्रवास करत असताना आपण हातामध्ये जे सेल्फी स्टिक असतं तर ते देखील घेणार आहोत. तर हे म्हणाला आता सध्या हे घे, यांचा पगार झाल्यानंतर आम्ही घेणार आहोत. तर मी म्हटलं सध्या ह्याची तर खूप गरज होती मला, खूप म्हणजे खूपच. कसं ठेवायचं, काय ठेवायचं, कसं करता येईल ह्याच्यासाठी मी खास घेतलेलं आहे. ते कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला.
हे बघा.
तर आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, ठीक आहे. चला बाय.